सकाळी सकाळीच काय चाललंय ईशान्वी? भाकरी चालली आहे का? भाकरी करता येते का तुला? अरे छान बनवली रे, गोल गोल छान बनवली. ते टोपल्यात भाकरी आहे. कोण बनवते भाकरी? इशू बनवते का? छानच बनवले रे एकदम. हम्म? भारी भारी. मला दे ना का खायला तुझी भाकरी? आ? आईला का बरं? बाबाला नाही द्यायची?
बाबाला ती आहे ना मोठी.
बाबाला मोठी आहे का? हे बघ, इथं आजी भाकरी बनवते. अरे वा वा, छान भाकरी बनवा पटापट इशू. हम्म? ए इशू, काय झालं? परत भाकरी मोडली का? हम्म? छान छान भाकरी बनव. मला दाखव बरं, मला कोणती भाकरी बनवलेली आजीने दाखव बरं. कुठे?
ती मोठी.
मोठी बनवली आहे. कुठे? इथे इथे याच्यावर आहे ना, चुलीवर मस्तपैकी भाकरी. आ, चुलीवरच्या भाकरी खायची आहे का ईशानी? ईशानी बनवते ना आजीने? ईशानी, ते बघ परत दिले आजीने. बघ तुला भाकरी बनवायला आता. छान छान बनव. अरे वा इशू, आणि तू शाळेत का नाही गेली आज?
मला सुट्टी आहे.
सुट्टी आहे तुला? बर, मग आज भाकरी बनवायला घेतलाय का त्याच्यामुळं? छान बनव एकदम. आवर ना पटापट. पीठ टाक त्याच्यावर थोडस, थाप बरं भाकरी. वाव, छान छान छान. मला पण द्यायची हा, फक्त आईलाच नाही द्यायची, मला पण द्यायची भाकरी.
नाही, तिला हाती आहे ना.
नाही नाही, मला तुझ्या हातची खायची. देशील ना? जर व्हिडिओ आवडला तर काय करा भाकरीचा?
Like, subscribe, bye.
Bye.